श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. VaishusBhakti चॅनलमध्ये तुम्हा सर्वांच्या मनापासून खूप खूप स्वागत आहे. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामी चरणी प्रार्थना करते व आजचा व्हिडिओ सुरू करते. तर आपला आजचा विषय आहे नामस्मरण. नामस्मरण कसे करावे, कुठलं साधन हातात घेऊन नामस्मरण केल्यास आपल्याला त्याचे फळ मिळेल, त्याचे गुरुबळ वाढेल, हे सगळं आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सर्वप्रथम गुरुच्या जवळ जाण्याचा एकच मार्ग आहे, तो म्हणजे अखंड नामस्मरण. आपण जेव्हा अखंड नामस्मरणात असतो तेव्हा गुरुची आपल्यावर दृष्टी असते. गुरु आपल्या आजूबाजूने एक सौरमंडल तयार करत असते. तर हे कशामुळे होईल? तर सगळ्यात उत्तम साधन म्हणजे जपमाळ. ज्याच्या हातात जपमाळ असते तो अखंड गुरुनामात असतो. म्हणजे त्याची जसा मनी मागं मागं येतो तसा तसा त्याचा गुरु समोर दिसायला लागतात, गुरु चरणी ते लीन व्हायला लागते. आणि आपण बसता उठता जसा जप करतो तो तर करायलाच हवा, पण जो कोणी जपमाळ हातात घेऊन करतो तो जप मान्य होतो किंवा त्या जपाला एक विशिष्ट एक आधार असतो, तो म्हणजे जपमाळीचा. बऱ्याच लोकांचा प्रश्न असाही असतो का कुठली जपमाळ असावी, कुठल्या जपमाळेवर उपासना केल्यास, कुठल्या जपमाळेवर आपण नामस्मरण केल्यास आपल्या फायदा होईल. जपमाळा तर भरपूर प्रकारच्या आहे, पण तुम्हाला जर प्रापंचिक प्रश्न सोडवायचे असेल तर तुळशीची माळ घ्यायची. म्हणजे प्रापंचिक म्हणजे आपल्या घरातले प्रश्न, मुलांचे प्रश्न, कर्जाचे प्रश्न, असे भरपूर प्रश्न असतात. ही तुळशीची माळ आहे, ही माळ तुम्ही वापरायची. प्रापंचिक प्रश्न असले तर ते प्रश्न गुरु म्हणजे याच्यावर माळ केल्यास गुरुला कळतं की यांना प्रापंचिक प्रश्न सोडवायचे आहे, तर तसं ते गुरुबळ पोहोचवतात आपल्यापर्यंत. तर ही झाली तुळशीची माळ. 2 नंबर, लक्ष्मी येते थांबत नाही तर काय करावं? म्हणजे पगार होतो, पैसा येतो, भरपूर पैसा येतो, पण कुठलं तरी काम येतो, तर हे का होतं? तर त्यासाठी आपण ही कमलगट्ट्याची माळ आहे. म्हणजे लक्ष्मीला आवडीचं फूल कुठलं आहे? कमळाचं. मग ह्या कमळाच्या बिया आहे, त्या बियापासून ही माळ तयार केलेली आहे, तर याला कमलगट्टे असं म्हटलं जातं. ही माळ घ्यायची आणि शुक्रवारी दिवे लावायचे. दिवे लावल्यावर एक माळ जप करायची लक्ष्मीच्या नावाने. जर तुम्हाला रोज जमत नसेल तर शुक्रवारचा नियम करा. शुक्रवारी तुपाचा दिवा लावायचा आणि एक माळ करायची. म्हणजे काय होईल, लक्ष्मी तुमच्या घरी थांबेल, लक्ष्मीचं वास राहील तुमच्या घरामध्ये. त्यामुळे हे लक्ष्मी आणि नारायणासाठी दोन्हीसाठी हे कमळाचं फूल आणि कमळाच्या हा बियाची माळ आहे. तर जरी तुम्हाला जप करणं जमत नसेल, तुम्ही घरी आणून तुमच्या पूजेत जरी ठेवली तर याचा खूप लाभ आहे. लक्ष्मी स्थिरावते, या माळ घरात असल्यामुळे लक्ष्मी स्थिरावते, म्हणून ही माळ तुमच्या घरात असली तर खूप उत्तम आहे. तर ही आहे कमलगट्ट्याची माळ. तर त्यामध्ये आता सर्वप्रथम येणारी माळ म्हणजे रुद्राक्षाची माळ होय. रुद्राक्षाची माळ खूप प्रभावशाली असते. रुद्राक्षाची माळ माळेवर जप केल्यास आपण गुरुच्या अधिक अधिक जवळ जातो. म्हणजेच काय होतं, गुरु रुद्राक्षाच्या माळेवर जप केल्याने आपलं गुरुबळ वाढतं, गुरूंच्या जवळ जातो, गुरुचे प्रिय व्हायला लागतो, अध्यात्मातनी आपली खूप चांगली वाढ होते. मग त्यामुळे आपण नाही का रुद्राक्षाच्या माळेवर जप करायचा असतो. तर हे झाले आता तीन माळ. लक्ष्मी प्राप्तीसाठी कमलगट्ट्याची माळ, प्रापंचिक प्रश्न सोडवायची असेल तर तुळशी माळ, आणि गुरुच्या नजदीक जायचं असेल, अध्यात्मात वाढ करायची असेल तर ही रुद्राक्षाची माळ. ह्या तिन्ही माळ झालेल्या आहे. आता बऱ्याच लोकांचा प्रश्न असाही असतो, तर कुठला मंत्र घ्यावा? माझ्या मते किंवा आपल्या सर्वांना जे प्रिय आहे ते म्हणजे श्री स्वामी समर्थ हा महाराजांचा षडाक्षरी मंत्र आहे. तो खूप प्रभावशाली मंत्र आहे. त्याचे दिव्य दिव्य प्रभाव पडतो. जो कोणी या मंत्राचा निरंतर जाप करतो त्याच्या आयुष्यात बदल होतो म्हणजे होतोच बदल, इतका प्रभावी हा मंत्र आहे. तर काय करायचं, श्री स्वामी समर्थ हा अखंड नाम चालू ठेवायचा. तसं तर आपण उठता बसता करणारच आहोत, पण माळ घेऊन जाप केला तर अतिउत्तम. त्यातनी नंतर असाही प्रश्न असतो बऱ्याच लोकांचा, आम्ही अनुग्रह घेतलेला आहे, आम्ही गुरु केलेला आहे, पण आम्हाला आता स्वामी सेवेत यायचं आहे, तर चालतं का? हो चालतं, पण एकच करायचं, आपला जो काही पहिले गुरु केलेला आहे त्या माळेवर त्या गुरुचा जप केलेला असताना त्याच माळेवर आपल्या स्वामीचा जप करायचा नाही. काय करायचं, दुसरी माळ आणायची आणि त्यावर जाप सुरू करायचा. त्या माळेवर, जुन्या माळेवर आपण करायचा नाही. जरी माळ आणायला उशीर असेल, माळ आणायला तुम्हाला वेळ लागत असेल तर एक अगरबत्ती लावा आणि त्याच्यासमोर तुम्ही मंत्र जाप सुरू करा, श्री स्वामी समर्थ. असं काही नाही का एक गुरु असताना दुसरा गुरु करता येत नाही. हे बघा, आपल्या आयुष्यात खूप गुरु येतात. जसं की प्रथम गुरु आपल्या घरात आई असते, द्वितीय गुरु आपण शाळेत गेल्यावर आपले शिक्षक असतात, तिसरे गुरु तुम्हाला जो कोणी आदर्श वाटतो तो असतं. तशाच प्रकारे आपल्या आयुष्याच्या टप्प्याटप्प्यात एक एक गुरु येत असते. तर एकच गुरु पाहिजे असं काहीही नाही. एखादा शिक्षक आपल्या मनातनी एक जागा करून जाते, त्या गुरुची जागा कोणीच घेऊ शकत नाही, ते पण आपले गुरुच होतात. मग एक गुरु असताना समर्थांना गुरु करायचं का नाही, तर नक्कीच करा. बऱ्याच लोकांचा प्रश्न असाही असतो का जपमाळ कशी धरायची, कुठला मणी ओढायचा, कुठला मणी, माळ कशी वळवायची, माळ संपल्यावर मेरुमणी ओलांडायचा का नाही, हे सगळे प्रश्न तर आता मी सांगते तुम्हाला. हे बघा, ही माळ आहे, ही माळ, तर हा मेरुमणी आहे, हा मेरुमणी आहे. तर आपण काय करायचं, हा पहिले घ्यायचा, दोन्ही डोळ्याच्या म्हणजे भोळ्याच्या मधातनी हे लावून घ्यायचं, श्री स्वामी समर्थ. यानंतर या पापणीला लावायचं, पुन्हा श्री स्वामी समर्थ, पुन्हा श्री स्वामी समर्थ असं म्हणून इथनं पहिलं आवर्तन सुरू करायचं आहे. मग काय करायचं आहे, अंगठा घ्यायचा, अनामिका घ्यायची आणि मध्यमाने एक एक मणी मागे ओढायचा. हा अंगठा, हा अंगठा आणि हे बोट घ्या, आपण अनामिका वगैरे नको म्हणायला तुम्हाला समजण्यासाठी. हा अंगठा घेऊ, हा बोट घेऊ, यामध्ये हा मणी घेतलाय आणि नंतर आता ही अनामिकाने एक एक मणी मागे ओढायचा आहे, घेतलाय.
तर ही अनामिका आहे, हा बोट कधीही लावायचा नाही, हे पित्राचा बोट आहे आणि हा पण बोट लावायचा नाही, हे बोट असे वर राहू द्यायचे. आणि आता हे बोट आपण घेतलेले आहे बघा, हा असा घेऊन एक एक आवर्तन म्हणायचं, श्री स्वामी समर्थ, पुन्हा या बोटाने श्री स्वामी समर्थ, पुन्हा श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. जेव्हा आपण या बोटानी अनामिकानी जेव्हा आपण मणी मागे लोटत असतो तेव्हा अनामिका व मध्यमाचं घर्षण होतं, म्हणजे हे अनामिका आहे, हे मध्यम आहे, तर यांचं जेव्हा घर्षण होतं तेव्हा एक दैविक ऊर्जा आपल्यामध्ये संचार होत असते. म्हणजे दैविक ऊर्जाचं एक या बोटाचं घर्षण झाल्यामुळे एक दैविक ऊर्जा निर्माण होते. ती दैविक ऊर्जा निर्माण होणं फार महत्त्वाचं असते. जेव्हा आपण जपमाळ करतो तेव्हा दैविक ऊर्जा निर्माण होत असते, तेव्हा आपला जप गुरुच्या चरणापर्यंत, गुरुपर्यंत जात असते. तर हे बोटाचं घर्षण होणं फार आवश्यक आहे. हे बघा असे लोटायचं आहे. त्यानंतर तुमची पूर्ण ही माळ होऊन जाणार. त्यानंतर तुम्ही इथे येणार. इथे आले तर आपल्याला कधीही मेरुमणी कधीही आपल्याला ओलांडायचा नसतो. तर मग काय करायचं, हे इथं संपलेलं आहे. तर मग अशी पलटून घ्यायची आपल्याला माळ, ही अशी पलटून घ्यायची. ही माळ पलटून घेतली का पुढचं आवर्तन पुन्हा घालायला सुरुवात करायचं. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असे तुम्हाला जेवढ्या जमते तेवढ्या आवर्तन करून घ्यायचं आणि तुमची जपमाळ संपून गेली. मग आता तुम्हाला कळलं का काय झालं पाहिजे, घर्षण झालंच पाहिजे, घर्षण झाल्याशिवाय तुमची माळ पूर्ण होत नाही. ह्या सगळ्या गोष्टी आता ह्या तुमच्या संपल्या. का करायचा जप? सगळ्यात मोठा मुद्दा असा आहे का, का करायचा जप? हे बघा, आपल्याला कुठली गोष्ट हवी असते तर आपण त्या गोष्टीमागे एक निष्ठेनं काम करतो. कुठल्या ऑफिसमध्ये आपल्याला एखादं डॉक्युमेंट्स काढायचं असलं तर आपण किती फेऱ्या मारतो बघा. तसंच मग गुरूंच्या चरणापर्यंत जायचं आहे, आपली कुठलीही इच्छा पूर्ण करून घ्यायची आहे तर आपल्याला काय करावं लागेल, वारंवार वारंवार त्यांना हाक मारावं लागेल, प्रेमाची हाक मारावं लागेल. आणि ती हाक मारताना इतकी प्रेमाने मारायची का त्यांनी आपलं काम असो, आपलं काय अडलेलं असो किंवा आपल्याला काय पाहिजे आहे त्यासाठी स्वामी धावत आले पाहिजे. इतक्या प्रेमाने आणि इतक्या प्रेमभावेने आपण तो त्यांना आवाज द्यायचा, ते आलेच पाहिजे. असंही बऱ्याच लोकांचं असतं, जे आपण नाम घेतो ते अतिशय प्रेमाने आणि हळूवार घ्यायचं आहे, मनातल्या मनात घ्यायचं आहे. नामस्मरण हे आपल्याला मनातल्या मनात करायचं आहे, खूप जोरात करायचं नाही आहे. त्यामुळं काय होतं, आपलं मनन होतं, चिंतन होतं, आपलं त्यात लक्ष लागतं. खूप जोरात म्हटलं तर आपलं लक्ष लागत नाही. आणि आता असं असतं, बरेच लोक सेवेकरी नवीन असतात, तर मग त्यांचं काय होतं, खूप विचार मनात येतात, विचाराचा गोंधळ निर्माण होतो, प्रापंचिक प्रश्न असतात, घेतलं दिलं मागचं पुढचं हे सगळं आठवत असतं त्यांना जेव्हा ते माळ हातात घेतात तेव्हा. तर ते का होतं, कारण की आपण व्यापात अडकलेलो असतो, आपल्याला माळ हातात धरून जप करायची सवय नसते, नामस्मरण करायची सवय नसते, त्यामुळं हे प्रश्न पडत असतात आपल्याला. तर हे प्रश्न पडू नये किंवा मग त्या भक्ताला किंवा त्या सेवेकऱ्याला असं वाटतं का आपण स्वामी सेवेत आलो म्हणून आपल्यासोबत असं होत आहे, असं काही नाही आहे.
तुम्ही कितीही प्रश्न आले, कितीही मनात कलह मचला विचाराचा, तरी सेवा सोडायची नाही. तुम्ही निरंतर रोजची एक तरी माळ करायची. एक ना एक दिवस तुमचे सगळे विचार थांबतील आणि तुम्ही स्वामी सेवेत कधी रुजू असाल तुम्हालाही कळणार नाही. मग अशा वेळेला काय करायचं, जेव्हा आपल्याला विचार येतात, खूप विचार येतात, कधी कधी चित्र पण डोळ्यासमोर उभं राहतं विचाराचं, तर काय करायचं, आपल्या स्वामीचं चित्र आपल्या पुढे उभं करायचं. अक्कलकोटला गेला असाल तर ते आठवायचं, नसेल तुम्ही स्वामी मठात गेला असाल तर मठातील चित्र आठवायचं. माझे स्वामी किती गोरे आहे, माझे स्वामी उंच आहे, स्वामीचे डोळे बोलके आहे, स्वामींचं रूप पाहताना मी दंगून जाते, त्यातल्या त्यात वेळ प्रसंगी माझे स्वामी रागवतात पण, हे सगळं आठवायचं. आणि मग तुम्ही माळेमध्ये तुमच्या याच्यातनी कसे लीन होता नामस्मरणामध्ये तुम्हालाही कळणार नाही आणि तुमचे किती आवर्तन होतील हेही तुम्हाला कळणार नाही. असं करता करता तुम्ही त्या भक्तीत रुजू होऊन जासाल आणि तुम्ही स्वामीचरणी लीन होसाल. आणि बरेच प्रश्न असेही असतात, आपण नामस्मरण करतो म्हणजे आपल्याला प्रश्नच पडत नाही असं होत नाही. प्रश्न पडतात, पण आपण आता कमकुवत राहत नाही, आपण आता विचारिक होतो. म्हणजे काय होतं, आपण बुद्धीचा वापर करायला लागतो. प्रश्न पडला तर उत्तर स्वामीच देणार हे आपल्याला मनातल्या मनात येत असतं. कुठल्याही प्रश्नाचे उत्तर शोधायला आपण तत्पर राहतो. प्रश्नही येतात, उत्तरही सापडतात, पण पहिले आपण गोंधळून जायचो, घाबरायचो. आता घाबरत नाही, गोंधळून जात नाही. त्यामुळे काय होतं, तो प्रश्नाचं आपल्याला काही मोठा बाऊ होत नाही. तो प्रश्न आला ना, आपण एकच म्हणतो, स्वामी आहे, स्वामी बघून घेतील, स्वामी आहे माझ्या पाठीशी. हा जेव्हा तुमच्या तोंडातून उद्गार यायला लागेल तेव्हा तुम्ही स्वामीचरणी लीन आहात. प्रसंगाला तुम्ही घाबरले नाही, म्हणजे तुमच्या मनात कुठंतरी स्वामींनी धीर दिलेला आहे. आणि जेव्हा तुम्ही जप करता तेव्हा स्वामी आपल्या अवतीभोवती एक सौरमंडल निर्माण करतात, जेणेकरून आपलं रक्षण होईल, जेणेकरून आपल्याला कुठल्याही विचारांनी, कुठल्याही वाईट शक्तीने ग्रासू नाही, यासाठी एक सौरमंडल तयार होतं आपल्या आजूबाजूला. त्यासाठी तुम्हाला एकच करावं लागेल, नित्य नियम. नित्य नियम म्हणजे काय, रोज कितीही काम असलं, कितीही तुम्हाला गडबड घाई असली, एक तरी माळ आपल्या स्वामींच्या नावाची झालीच पाहिजे. एवढा तुम्ही नियम केला म्हणजे स्वामीचं सदैव लक्ष आणि हस्त तुमच्यावर राहील, हे लक्षात ठेवा. स्वामी नामस्मरण केल्याने आपण समाधानी राहतो. प्रश्न पडतात पण उत्तर पण भेटतो. मग स्वामीचा आजपासून, आत्ताचपासून तुम्ही नामस्मरणाला सुरुवात करा. स्वामी सेवेत लवकरात लवकर लागा, रुजू व्हा, एवढेच मी तुम्हाला सांगेल. ज्यांना लिहिता वाचता येत नाही त्याच्यासाठी तर फार उत्तम आहे नामस्मरण घेणे, कारण की त्यांना वाचता येत नाही, त्यामुळं नामस्मरण करणे, माळ हातात घेऊन त्यांनी नामस्मरण केले असतात त्यांचेही प्रश्न सुटतील, त्यांनाही सुखाचे दिवस पाहायला भेटतील आणि कुठल्याही गोष्टीची त्यांनाही भीती लागणार नाही. म्हणून तुमच्या आजूबाजूला कोणी असेल, फार दुःखात असेल तर त्यांनाही तुम्ही सांगा स्वामी सेवेत लागा, स्वामी सेवेला चला, म्हणजे त्यांना काय होईल, त्यांच्या दुःखावर एक फुंकरी भेटेल. तर अशीही आपण आपल्याद्वारे सेवा करू शकतो. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तो नक्की कमेंट करून मला कळवा. त्याचबरोबर काही प्रश्न असेल तेही विचारा. जेवढी मी swami seva करते तेवढेच तुम्हाला माहिती द्यायचा प्रयत्न केला आहे, तर ते समजून घ्या. त्याचबरोबर व्हिडिओला लाईक करा, शेअर पण करा, VaishusBhakti चॅनलला सबस्क्राईब करा. त्याने काय होईल, सगळ्यात पहिले व्हिडिओ तुमच्यापर्यंत येईल. तर आता निरोप घेते, तोपर्यंत तुमची व तुमच्या परिवाराची काळजी घ्या. तोपर्यंत सतत नामस्मरणात राहा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.